बुद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्तीसाठी चंद्रपुरात शुक्रवारी भर उन्हात जिल्हाधिकारी कार्यालयावर शांती मोर्चा काढून केंद्र सरकारचे लक्ष वेधून घेतले. बुद्धगया महाबोधी महाविहार ब्राह्मण हिंदूच्या ताब्यातून मुक्त करून बौद्धांच्या ताब्यात देण्याच्या मागणीसाठी चंद्रपुरात शुक्रवारी भर दुपारी पंचशील ध्वज हातात घेत बौद्ध बांधवांनी लखलखत्या उन्हात शांती मोर्चा काढला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून मोर्चा मुख्य मार्गाने निघून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. बौद्धगयेचा महाविहार हे बौद्धांचे एकमेव जागतिक दर्जाचे धार्मिक स्थळ आहे. बुद्धगया महाविहार मुक्तीचा हा बौद्धांच्या अस्मितेचा प्रश्न असून केवळ भारतातच नाही तर संपूर्ण जगात हा जागतिक वारसा बौद्धांच्या ताब्यात द्यावा, 1949चा BT act रद्द करावा, बुद्धगया महाविहार हिंदूच्या नियंत्रणातून मुक्त करण्यासाठी आज चंद्रपुरात मोर्चा काढण्यात आला. भारतीय भिक्खू संघाने 12 फेब्रुवारीपासून बुद्धगया महाविहार येथे आंदोलन सुरू केले आहे आणि या आंदोलनासाठी निधीची कमतरता होऊ देणार नाही असेही यावेळी सांगण्यात आले. बौद्धांच्या अस्मितेच्या मागणीसाठी चंद्रपुरातील बौद्ध बांधव रस्त्यावर उतरून हजारो लोक शांती मोर्चात सहभागी झाले होते.
जो बुद्धगया येथील महाबोधी महाविहार, जिथे 4 हिंदू, 4 बौद्ध आणि एक कलेक्टर असा जे 9 लोकांचा बॉडी आहे, ती बॉडी पूर्ण रद्द करून हे पूर्ण बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात द्यायला पाहिजे, ही आमची प्रथम मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की तिथला BT act जो आहे, बुद्धिस्ट टेम्पल ॲक्ट, तो 1949चा ॲक्ट आहे, तो ताबडतोब रद्द झाला पाहिजे आणि संविधानाप्रमाणे त्याची अंमलबजावणी करून संविधानाप्रमाणे आजच्या परिस्थितीला पाहून तो संविधान लागू व्हायला पाहिजे, तो ॲक्ट ताबडतोब रद्द झाला पाहिजे. आणि अशा आमच्या अजून 3-4 मागण्या आहेत. हे बुद्धविहार जे आहे ताबडतोब म्हणजे लवकरात लवकर त्यांनी त्यांच्या ताब्यातून मुक्त करून बौद्धांच्या ताब्यात द्यायला पाहिजे. अगर ह्या 2-4 महिन्यात नाही झालं मग याच्यापेक्षाही मोठं आंदोलन करू.
आमचं जे बुद्धविहार आहे, महाबोधी बुद्धविहार बौद्धगयेचं, ते आमच्या स्वाधीन करण्यात यावं. आम्ही कुठे म्हणतो की दुसऱ्यांचं काही आम्हाला हवं आहे, ही आमची अस्मिता आहे, ही धरोहर आहे. अशोकांनी बांधलेल्या बुद्धविहारांपैकी 84,000 बुद्धविहारांपैकी ही एक धरोहर आहे आणि ह्या बौद्धांचा एक अस्मितेचा प्रश्न आहे. आणि शेवटी धम्म काय सांगतो, धम्म मानवता सांगतो आहे. त्याच्यामुळं आम्ही कुठेही आरडाओरड करत नाही की कुठे तोडफोड करत नाही. अगदी शांतीच्या मार्गाने जे बुद्धांनी आम्हाला सांगितलं आहे, शांती आणि अहिंसेचा धर्म सांगितला आहे धम्म आम्हाला, त्या धम्मानुसारच आम्ही चालतो आहे. परंतु ह्या सरकारला वेळोवेळी म्हणजे मागच्या किती वर्षापासून आम्ही प्रयत्नात आहोत की तुम्ही आम्हाला आमचं विहार देऊन द्या ना, आमच्या ताब्यात, आमच्या बौद्धांच्या ताब्यात, आमच्या भिक्खूंच्या ताब्यामध्ये देऊन द्या.
महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन हे या देशात नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावर आज सुरू आहे आणि हे बौद्धांच्या ताब्यात यावं याकरिता चंद्रपूर शहरामध्ये जिथे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पावन स्पर्श लाभले, बाबासाहेबांनी दुसरी धम्मक्रांती इथे घडवलेली आहे. इथे महाबोधी विहार मुक्ती व्हावे, आमची शासनाला प्रशासनाला हीच मागणी आहे की ते मुक्त करून विहार बुद्धांच्या हाती द्यावं, ही नम्र विनंती.